नमस्कार मित्रांनो, 20 नोव्हेंबर रोजी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीला आता फक्त 60 तास बाकी आहे मित्रांनो. आणि आपण जी मेहनत घेतली गेल्या 15 दिवसापासून त्याचा रिझल्ट 20 तारखेला मेहनत केलेल्याचा रिझल्ट 23 तारखेला येणार आहे मित्र. वारं फिरलंय मित्रांनो, जळगाव ग्रामीणमध्ये परिवर्तन होणार आहे. ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे मित्रांनो. काल आसोदा असेल, नशिराबाद असेल, प्रचंड मोठ्या रॅल्या निघाल्या देवकरप्पांच्या. नशिराबादची सभा तर ऐतिहासिक झाली मित्रांनो. त्या सभेमध्ये सर्व लोकांनी भावना व्यक्त करून दाखवल्या की जळगाव तालुक्यामध्ये म्हसावद असेल, सिरसोली असेल, नशिराबाद असेल, भादली असेल, कानडदा असेल, भोकर असेल, धानवड असेल, जे जे मोठे गाव आहे सर्वे, चिंचोली असेल, कुसुंबा असेल, या सर्व गावांनी विचार करून घेतलेला मित्रांनो की देवकर आप्पाला निवडून द्यायचं आहे. आणि ह्या jalgaon gramin मतदारसंघाला जो गद्दारीचा डाग लागलेला आहे तो गद्दारीचा डाग आपल्याला पुसायचा आहे. काल गुलाबराव पाटलांचीही सभा झाली. पुन्हा त्यांना जी आग माझ्यावर ओतायची होती ती ओतली. त्यांनी माझ्यावर टीका करावी. पारदीला मुकुंद नन्नवरे यांनी माझ्यावर अश्लील भाषेमध्ये टीका केली. मला त्यांना काहीच बोलायचं नाही. मुकुंदा भाऊ, तुमचे रात दिवस ट्रॅक्टर माझ्या आव्हान येऊन चालतात आणि तुम्हाला त्याच्यामुळे माझ्यावर बोलून तुमचं निष्ठावंत पद सिद्ध करावं लागेल. पण मुकुंदा भाऊ, तुम्हाला विचारतो मी की 3-4 मराठा समाजाचे पंचायत समिती सदस्य निवडले असल्यावर सुद्धा त्या मराठा समाजाच्या सदस्यांनी तुम्हाला जनरल जागेवर सभापती बनवलं. ते मराठा समाजाच्या माणसाला भाडखाऊ म्हणण्यासाठी नाही. तुम्ही तुमच्या सभेमध्ये 3 वेळेस मला भाडखाऊ बोलले. बोला तुम्ही, बाबासाहेबांचे अनुयायी आहात तुम्ही, बोला माझ्यावर तुम्ही, पण जनता बघते. ज्या जनरल जागेवर तुम्हाला सभापती बनवलं जातं आणि बाबासाहेबांनी तुम्हाला त्याच्यासाठी बहुजन समाजाच्या कार्यकर्त्याला भाडखाऊ भाडखाऊ बोलण्यासाठी तुम्हाला हे पद नाही दिलेलं. भाऊ, संजय पवार पुन्हा कालच्या दिवशी बोलले. ते चेतावणी देत होते सर्वांना की रमेश माणिक पाटील गुलाब भाऊंना असं असं बोलला. अरे बाबा, मी काय बोललो? पुन्हा पुन्हा मी सांगतोय, मी काय बोललो की गुलाबराव पाटलांची परिस्थिती वाईट आहे. ज्या 20-25 वर्षाच्या राजकारणामध्ये gulabraopatil यांना ज्यांनी मदत केली, सत्ता, पैसा असेल, सत्ता असेल, जे जे गुलाबराव पाटलाला देता आलं त्या सर्वे देणारे आता तुमच्या स्टेजवर नाही. तुमच्या स्टेजवर बिकाऊ माल तुम्ही जमा केलेला आहे. हा माझा आरोप नाही तर माझं ठामपणे म्हणणं आहे. टिकाऊ माल तुमच्याकडनं निघून गेलेला आहे. Gulabraopatil, तुम्ही पडून गेलेले आहात. हा दिया बुझने से पहिले जो फडफडाता है तशा प्रकारे तुम्ही फडफड करतायत. आणि एक गोष्ट भाऊ, गुलाब भाऊ, तुमचे उपकार झाले हो खरं आमच्यावर. संजय पवार सारख्या माणसाला स्टार प्रचारक म्हणून तुम्ही तुमच्या व्यासपीठावर बसवलं. खरं म्हटलं तर हे देवकर आप्पावर तुमचे उपकार झाले, कारण लोकांमध्ये ही भावना झालेली आहे की आता Gulabraopatil आमदार झाले म्हणजे संजय पवार आमदार होणार आहेत. आणि संजय पवार किती फेमस आहेत, किती आरोप करता हो संजय पवार भाऊसाहेब तुम्ही माझ्यावर. मी तुमच्यावर आरोप करणार नाही हो. मी जर तुमचं काढायला बसलं भाऊ, तुम्हाला कोणी चहा प्यायला बोलवणार नाही घरी. समाजाने तुम्हाला तुमच्या हातून गेल्या कालखंडामध्ये एवढ्या चुक्या झाल्यावर बी समाजाने तुम्हाला स्वीकारलंय. समाजात तुम्ही चालत नाही कधी जनरल या Jalgaon Gramin मतदारसंघामध्ये ना, हा पारधी मतदारसंघ सोडून द्या संजय पवार. मी खऱ्या सालदाराचा पोरगा आहे. माझे बाप आव्हाण्यामध्ये मारू फौजदार असतील, मधुकर गुरुजी असतील, श्रीराम चौधरी असतील, यांच्याकडे सालदारी करत होते संजय पवार. आणि तुमचे बाप आमदार होते. माझं तुम्हाला जाहीर चॅलेंज आहे की हा पारधी जिल्हा परिषद गट सोडून 7 जिल्हा परिषद गट असतात, त्याच्यात राखीव जागा सोडून द्या. तुमच्यामध्ये हिंमत असेल त्या जिल्हा परिषद गटामध्ये तुम्ही माझ्या विरोधात उभे राहा. रमेश माणिक पाटीलच्या विरोधात जिल्हा परिषदला उभे राहा तुम्ही, तुम्ही निवडतात का? संजय पवार, तुमच्या समाजामध्ये शून्य किंमत आहे. कोणत्याच समाजामध्ये तुमची किंमत नाही. खरा इज्जतदार माणूस तुम्हाला चहा प्यायला बी घेऊन जात नाही संजय पवार. आणि तुम्ही माझ्यावर टीका करत होते. गुलाब भाऊ, तुम्ही उपकार केले. संजय पवारला तुमच्या व्यासपीठावरून स्टार प्रचारक बनवलं. आणि आता लोकांचा समज झालेला आहे की Gulabraopatil जर निवडले तर हे संजय पवारला हातात सत्ता देतील आणि खऱ्या अर्थाने संजय पवार मग तुमची आमदारकी चालवेल. आणि संजय पवारने जर आमदारकी चालवली भाऊ, आमच्या लाडक्या बहिणी काही समस्या असल्या, महिला सक्षमीकरणाचे काही कार्यक्रम असले तर ते संजय पवारला सोडायला देणार आहात का तुम्ही? गुलाब भाऊ, तुम्ही पडून गेलेले आहात. मी विश्वासाने सांगतो आणि जबाबदारीने सांगतो गुलाब भाऊ, तुम्ही पडून गेलेले आहात. पैसे खर्च करू नका. आणि मी शेतकरी बांधवांना आणि मतदार बांधवांना सांगणार आहे की पैसे आले तर पैसे घ्या मित्रांनो. ते पैसे यांचे 50 खोक्यांचे आहे. ते पैसे तुम्हाला जे विमा मिळाला नाही त्यांचे आहेत. ते पैसे तुमच्या पोरांना ज्या नोकऱ्यावरून काढलं गेलं त्याचे पैसे आहे. ते पैसे जे बेरोजगार तरुण या Jalgaon Gramin मतदारसंघामध्ये जे एवढा मोठा बेरोजगार तरुणांचा मोठा खूप मोठी संख्या झालेली आहे, ते त्यांचे पैसे आहे. त्याच्यामुळे त्यांचे पैसे सोडू नका मित्रांनो, पैसे निश्चित घ्या त्यांचे, परंतु मतदान देवकर आप्पांनाच द्या अशी मी विनंती करणार आहे. गुलाबभाऊंचे खूप मोठे उपकार झाले. त्यांच्या सभेमध्ये भाषणं कोण करतायत? संजय पवार, सुभाष अण्णा, मुकुंद नन्नवरे. वाह भाऊ, तुमच्याकडे ह्या यांच्याकडे बघूनच तुम्हाला खरं म्हटलं तर मत भेटणार आहे. देवकर आप्पा निवडणार आहेत हे सिद्ध झालेलं आहे मित्रांनो. देवकर आप्पा किती मतांनी निवडणार फक्त हाच विषय शिल्लक राहिलेला आहे. कोणीच नाही, मी जबाबदारीने सांगतोय, देवकर आप्पा बरोबर फिरणारा एकही कार्यकर्ता गुलाबराव पाटलांचा नाही, पण गुलाबराव पाटलांबरोबर फिरणारे 50% कार्यकर्ते, 50% जबाबदारीने सांगतोय, 50% कार्यकर्ते आपले मित्रांनो, आपले देवकर आप्पांचं काम करणार आहे. गुलाब भाऊ, माझं नियोजन तुम्हाला चांगलं माहिती आहे. मार्केट कमिटीमध्ये तुम्ही जंग जंग पछाडले. संजय पवार, 20 वर्षापासून तुम्ही बिनविरोध निवडताय ना बँकेत, तुमचंच मतदान होतं ना ते सोसायटींमधलं, मग का 55 मतांची लीड मला ह्या धरणगाव तालुक्यात मिळाली? का 150 मताची लीड मला एरंडोल तालुक्यामध्ये मिळाली? तुम्ही नेतृत्व करत होते ना, तरी बी मिळाली. रमेश पाटलाची काय लोकप्रियता आहे हे तुम्हाला 20 तारखेला मतदान रूपी आणि 23 तारखेला निकाल रूपी कळणार आहे मित्रांनो. जर खरंच माझ्यामुळे देवकर आप्पाचं नुकसान होणार असेल तर एकाकडे देवकर आप्पाकडे बघा, एकाकडे रमेश माणिककडे बघा. रमेश माणिक पाटील हा कधीही पैसे घेऊन काम करणारा कार्यकर्ता नाही. तुमचं बॅटरी चार्ज झाल्याशिवाय तुमच्याकडे कोणी भाषणं करत नाही आहे. तुमच्याकडे जे भाषणं करताय यांना किती पॅकेज घेतलेलं आहे हे सर्व जनतेला माहिती आहे. गावागावात 10-10 20-20 बोकडे, गावागावात लाख 2 लाख 5 लाख 10-10 रुपये 10-10 लाख रुपये वाटप. आता झोऱ्या टाकून वाटा गुलाब तुम्ही पैसे. आणि सरकार सुद्धा महाविकास आघाडीचं येणार आहे मित्रांनो. व्हिडिओ लांबतोय पण 60 तास तुमच्याजवळ आहेत. या परिवर्तनाच्या लढाईमध्ये तुम्ही सामील व्हा. बाबासाहेबांनी सांगितलंय की जेव्हा परिवर्तन समाजामध्ये करावं लागेल त्या त्या वेळेस तुम्हाला धन देता असेल तर धन द्या, मन देता असेल तर मन द्या, आवाज उठवता असेल तर आवाज उठवा, तुम्हाला लिहिता येत असेल तर लिहा, बोलता येत असेल बोला, तुम्हाला व्हिडिओ बनवता येत असेल तर व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवता येत नसेल तर हा व्हिडिओ शेअर करा. आणि ह्या ऐतिहासिक लढाईमध्ये तुमचाही फार मोठा सहभाग होता अशा प्रकारचं वातावरण बनवा. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी, गाळा गद्दारी. या Jalgaon Gramin मतदारसंघाला जो गद्दारीचा डाग लागलेला आहे मित्रांनो, तो डाग पुसण्याची तुम्हाला संधी मिळालेली आहे. या जळगाव जिल्ह्याला दोन वेळेस गद्दारीचे फार मोठे डाग लागलेले आहे. 1994मध्ये सेक्स स्कॅन्डलचा डाग आणि ह्या मागच्या 2 वर्षाच्या काळामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये जे शिवसेनेतनं फुटून या गुलाबराव पाटलांनी गद्दारी केली, तो गद्दारीचा डाग आणि तो गद्दारीचा डाग पुसण्याची संधी मित्रांनो तुम्हाला आलेली आहे. तो गद्दारीचा डाग आपण पुसावं ही हात जोडून विनंती करतो. मी एक शेर सांगणार आहे मित्रांनो की सर्वजण एक व्हा, नाहीतर काय होईल, तालीम से पहले तोड़ दिए जाओगे, तालीम से पहले तोड़ दिए जाओगे, या तो कोई झूठे जुल्म में जोड़ दिए जाओगे. अरे दोस्तों, हाथ से हाथ मिला के जंजीर बना लो, वरना धागे की तरह तोड़ दिए जाओगे. मला सांगितलं जातंय मित्रांनो की रमेश भाऊ, तुझं 23 तारखेनंतर तुझं कांड होऊन जाईल म्हणे, <laughs> मरण येऊन जाईल माझं. अरे मी तर हसता हसता मरणारा माणूस आहे. राह में खतरे भी है, डरता कौन है? राह में खतरे भी है, डरता कौन है? मौत कल आती है, मौत कल आती है, आज आ जाए, डरता कौन है, डरता कौन है? मित्रांनो, 20 तारखेला 1 नंबर अनुक्रमावर गुलाबराव बाबूराव देवकर यांचा तुतारी वाजवणारा माणूस या 1 नंबरच्या चिन्हावर बटन दाबून या क्रांतीचा, आपल्या लढाईचा, 12 बलुतेदार 18 पगड जातीचा जातपात न करणारा उमेदवार गुलाबराव बाबूराव देवकर यांना हजारोच्या संख्येने निवडून बाळासाहेब ठाकरे यांनी 1966ला जे शिवसेना काढली गोरगरिबांसाठी, त्यांना न्याय द्यायचा आहे. पवार साहेबांनी जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काढली, त्यांचं चिन्ह गेलं आणि नाव गेलं, त्याचा बदला आपल्याला घ्यायचा आहे. आजूबाजूला रेल्वे जात आहे मित्रांनो, तरी बी मनामध्ये जर ध्येय असलं तर काय एकाग्रता असते. हा माझा मोबाईल माझ्या समोर घेतला, 11 वाजून 45, 46, 47, 48 मिनिटं झालेले आहेत आणि एका झटक्यामध्ये व्हिडिओ बनवला गेला. का बनवला गेला? तर मनामध्ये आग आहे, आग आहे, आग. ती आग तुम्ही बुजू नका द्या. माझ्यासारख्याला धमक्या देत आहेत, ज्याने निष्ठेने काम केलं, तुमचं काय होईल, तुमचं काय होईल? घाबरू नका. बाबासाहेबांनी तो आपल्याला एका मताचा अधिकार दिलेला आहे, त्या मताचा अधिकाराचा आपण उपयोग करा आणि क्रांती घडवा आणि त्या क्रांतीचे हिस्सेदार व्हा. शेवटी सांगेल, रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी, गाळा गद्दारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.